नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माणिक मोरेची भूमिका रात्री अशी होती की रामकृष्ण मोरे कोण?
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा काल जो ग प्रकरण घडलं त्या सोहळ्यामध्ये जो नगारा आहे तो नगारा अडवण्याचा प्रयत्न, नगारा अडवला गेला उरुळी कांचनमधील ग्रामस्थांनी आणि त्यानंतर हे प्रकरण चिघळलं. मात्र या सगळ्यामध्ये विश्वस्तांची काय भूमिका होती, विश्वस्तांचं काय म्हणणं होतं हे मात्र पुढं आलं नव्हतं. आपल्यासोबत संपूर्ण संजय महाराज मोरे हे विश्वस्त आहेत आणि ते या संदर्भामध्ये आपल्याला नेमकं काय घडलं होतं या सगळ्यामध्ये सांगतील. महाराज, काल नेमकं काय घडलं होतं, असं काय झालं होतं त्यामुळे तुम्ही उरुळी कांचनमध्ये जे काय जो महाराजांचा पालखी आहे ते आतमध्ये गावात घेऊन गेलं नाही?
तीनशे एकोणचाळीस वर्षाचा हा पालखी सोहळा आहे. आजपर्यंत शांततेचा मार्गाने हा सोहळा चाललेला आहे आणि कोणत्याही भावनेचा, लोकांचा अनादर किंवा कोणत्या गावाचा अनादर करण्याचा संस्थांचा कोणता हेतू नसतो, परंतु वारकऱ्यांच्या सुविधेसाठी, वारकऱ्यांना सोयीस्कर वारी होण्यासाठी संस्थान व्यवस्थित वेळच्या वेळी प्रयत्न करत असते. त्यामधला इंदापूरचा मुक्काम असेल, आत्ता का लोणी काळभोरचा मुक्काम कदम वस्ती घेण्यामध्ये असेल किंवा बऱ्हाणपूरचा रोडवर मुक्काम घेण्याचा असेल, हे वेळोवेळी बदल करणे वारकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आम्हाला करावे लागतात. त्यातलाच मुद्दा हा उरुळी कांचनचा. उरुळी कांचनचा मुक्काम आम्ही कोणत्या प्रकारचा हलवलेला नाही आहे. फक्त जो रा-, जाण्याचा रस्ता आत होता त्या रस्त्याने, जवळच्या रस्त्याने आत जाऊन त्या मुक्काम त्या गांधी मैदानावर घ्यायचा आणि तिथून बाहेर यायचं, हा फक्त विषय होता. त्यामुळं आम्ही त्यांच्याशी वेळोवेळी बैठका घेतल्या, प्रशासनाची बैठक घेतल्या, पोलीस प्रशासनाने घेतल्या, कलेक्टर साहेबांची घेतल्या, आयुक्त साहेबांची बैठकीमध्ये हा विषय झाला होता की बाबा ज्या रस्त्याने पालखी जाणार आतमध्ये तो ज्या रस्त्याने जातात, ज्या रस्त्याने बाहेर येणार आहे त्या गांधी मैदानातून त्या रस्त्याने जात जाऊन तिथं मुक्काम करायचा. अर्धा तास वेळ जास्त देऊ आम्ही भाविकांच्या सेवेसाठी, दर्शनासाठी, आणि त्या रस्त्याने बाहेर येऊ. परंतु काही काल काही ग्रामस्थ चांगले समाजाचे काही असतात त्यांनी जो काही काल के केला किंवा वाद घातला, तिथं समोर बैलांना मारहाण केली गेली, आमच्या सेवकांना मारहाण केली गेली आणि बैलांना चपलीने मारहाण केल्याचे आपण आम्हाला वृत्त आलेलं आहे.
चपलीने चपलीने केली मारा. त्याचं सगळ्यात जास्त बेकार आम्हाला वाईट ते वाटलं
सगळ्यात वाईट वाटलं की मुख्य जनावरांनी काय केलेलं आहे, त्यांना मारहाण केली. सगळं प-, पोलीस प्रशासन होतं, सगळ्यांचं होतं, तर काय बोलायचं, समोरच्याने आपले विचार निघाले असते. त्यामुळं हा, हा वारकऱ्यांमध्ये स-, असंतोष निर्माण झाल्यामुळं आम्ही तिथं न थांबता निघून आलेलो आहे आणि संस्थांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करत आहोत.
हे सगळं होत असताना दरवर्षी हा जो काय पालखी सोहळा इथून जात असतो, यापूर्वी असं झालं होतं का किंवा आत्ताच हा सगळा वाद कसा उफाळून आला?
आता जुन्या परंपरेचा आदर करत नवीन परंपरेचा सुद्धा स्वीकार करत आपण हा पालखी सोहळा कसा नियोजनबद्ध आणि कसा यशस्वी होईल हे पाहत असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून वाढती वारकऱ्यांची सोहळ्यातली संख्या हे पाहून आपण त्या ग्रामस्थांशी प्रत्यक्ष बोलून नियोजन केलेलं होतं. आणि त्यामध्ये त्यांनी एक मैदान आपल्याला दिलं की या ठिकाणी तुम्ही दुपारचा विसावा करावा. आणि आदल्या दिवशी त्या ठिकाणी पण आम्ही जाऊन आलो होतो आणि ठरल्याप्रमाणे त्या ठिकाणी जाण्याचं सगळं नियोजन चालू असताना ज्या जुन्या मार्गाने पालखी जायची त्याच ठिकाणी काही लोक चौघडा गाडीला आडवे आले. चौघडा गाडीला आडवे आल्याच्या नंतर त्यांनी चौघड्या गाडीची ती बैलं धरली. सगळ्या तुमच्या माध्यमांना पण माहिती आहे, ड्रोनमधनं हे सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे. लक्षात घ्या, ही भक्तीची चळवळ आहे, ही कुठली शक्तीची चळवळ नाही. आणि तुम्ही जर शक्तीच्या चळवळीतनं जर भक्तीची चळवळ थांबवत असेल तर मग काय होतं की पुढे मेसेज चुकीचे जातात की आपण अशा पद्धतीने वागल्याच्या नंतर याच्यात काय बदल होतात का काय. तर आमचं म्हणणं एकच होतं की ज्या ठिकाणी आपलं ठरलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही पालखी द्यायला तयार आहोत. परंतु ज्या वेळेस त्या गावाच्या वेशीवरती चौघडा गाडी संघ ज्या पद्धतीने वागणूक झाली ह्या दृष्टिकोनातून पुढचा जो मुक्काम आहे तो घेण्याबद्दल आम्हाला विचार करावा लागला. उद्या त्या ठिकाणी पालखी ठेवल्याच्या नंतर तिथे या ग्रामस्थांनी काय केलं असतं तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? आणि त्याच्यामुळं मग तो रस्त्यावरती ऐन वेळेस तो निर्णय घ्यावा लागला आणि मग तो तळ सोडून आम्ही पुढे मुक्काम घेतला. उरुळी कांचनमध्ये मुक्कामाला न जाण्याची, विसाव्याला न जाण्याची आमची कधीच भूमिका नव्हती, परंतु ही भूमिका घ्यायला इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला भाग पाडलं. तर अशा गोष्टी ह्या सोहळ्यामध्ये व्हायला नाही पाहिजेत. आज दोनशे चाळीस किलोमीटर ज्यावेळेस आपण पायवाट करत असतो त्यावेळेस ह्या वारकऱ्यांसाठी काही निर्णय घ्यावे लागतात. तुम्ही मला सांगा, काल दहा वाजता तिथं पालखी सोहळा पोचला आपला.
यवतमध्ये.
ज्या वेळेस लोणीमधनं आपण निघालो सकाळी पहाटे पाचला तिथं कीर्तन असतं, ते कीर्तन करून आपण पुढे निघत असतो, तिथे बारस सोडली जात असते. आणि हे करत असताना सकाळी चार वाजता लोक उठलेले असतात, तर त्यांचं काय चालण्याचं अंतर किती कमी होतं का काय हे पण आपल्याला पाहावं लागतं. आणि शासनाचे तसे जे आर आहेत की ज्या ठिकाणी अशा परिस्थिती आहेत की जागा कमी असतील आणि आपण गावातनं प्रदक्षिणा मारा ती काय आपली मिरवणूक नाही. त्या काळामध्ये काय होतं की समाज कमी असल्यामुळे आपण जात होतो ना, पण आताची परिस्थिती जी आहे, जो समाज जवळ आहे आपल्या संघ तेवढ्यांना घेऊन जातो. आणि दुसरी गोष्ट की ह्या गावामध्ये परतीचा मुक्काम आहे ना, पूर्णपणे परतीचा मुक्काम या गावामध्ये असतो. दोन वेळा तुकोबारायांचं दर्शन तुम्हाला त्या ठिकाणी होत असतं, तर थोडीशी तुम्ही संस्थांच्या बाजूने किंवा वारकऱ्यांचा विचार करून भूमिका तिथं मांडायला पाहिजे नव्हती. ती न मांडता तुम्ही डायरेक्ट जे कालच्याला ॲक्शन घेतली आणि ज्या उपद्रव केला वारकऱ्यांना, हा अगदी चुकीचा केलेला आहे, त्याचा निषेध आम्ही केलेला आहे.
पण असं पण झालं होतं की ग्रामस्थांचा आरोप होता की व्यवस्थित बोलत नव्हते आमच्याशी, व्यवस्थित संवाद साधत नव्हते, त्यामुळे कुठेतरी मिसकम्युनिकेशन झालं किंवा बोलण्यामध्ये संवाद राहिला नाही.
संवाद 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 झाले, सगळे झाले, पोलीस प्रशासनाची बैठक झाली, आयुक्तांची बैठक झाली, सगळ्यांनी संवाद साधला.
त्याच्या
आमचं म्हणणं काय, एवढा मोठा समाज आहे, जाण्याचा अट्टाहास करू नका. मुक्काम आम्ही तुमचा दुपारचा तिथं विसावा घेतोय, फक्त जो अंतर कमी करा. अंतर कमी झाल्यानंतर वारकऱ्यांना त्रास होणार नाही, जवळचा रास त्यांनी चाला, हाच मग आमचा विषय होता. त्यांनी काही लोकांनी मान्य केला, काही लोक असतात त्यांनी नाही मान्य केला, सगळेच ग्रामस्थ यामध्ये सामील आहेत, आमचं असं म्हणणं नाही आहे. पण काही जण असतात, त्यामुळे जो हा काय वातावरण कालचं झालं ते समाज समाजाच्या दृष्टीने आणि वारकऱ्यांच्या दृष्टीने योग्य नाही.
काल गुन्हे देखील दाखल करण्यात आले त्यांच्या सगळ्यांवर, गुन्हे वीस पंचवीस जणांवर गुन्हे दाखल केलेले आहे. तुमची तशी मागणी होती का त्यांच्यावर?
शासनाच्या वतीने जे काही केले कारवाई केलेली आहे ते शासनाच्या वतीने जो काही कार्य झालेलं आहे, ज्यांची चुकी असेल त्यांच्यावर शासनाच्या दराने शासन त्यांच्या वतीने कारवाई करेन. त्या संस्थान आणि वारकऱ्यांच्या वतीने कोणत्या प्रकारचा असा अट्टाहास नाही केलेला, पण ज्यांनी काय केलेलं आहे ते शासन त्या दरबारी ते पाहून घेतील.
जोपर्यंत गुन्हे दाखल होणार नाही तोपर्यंत रथ हलवणार अशी देखील काय भूमिका विश्वस्तांची होती का, असं काही चर्चा?
नाही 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 ते भूमिका नाही आमच्या. आम्ही सगळे आमच्या टायमिंगला आम्ही निघालेलो आहे. आम्हाला वारीमध्ये कोणत्या प्रकारचा खंड करायचा नाही, वारकऱ्यांना पांडुरंगाच्या भेटीपासून आम्हाला वंचित करायचं नाही. आमची वारी सुखरूपणे चालणार आहे.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.